Bhiwandi Lok Sabha मतदारसंघातल्या पाचव्या टप्प्यातलं मतदान पार पडलं. मुंबईतल्या भिवंडी लोकसभेची निवडणूक राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बाळ्यामामा यांच्या विरुद्ध भाजपकडून याआधी दोन टर्म खासदार झालेले कपिल पाटील यांच्यात होती. आता प्रचार थांबलाय, मतदानही संपले, तरीही भिवंडी लोकसभा मतदारसंघाची जोरदार चर्चा आहे. कारण असं म्हणलं जातंय की पश्चिम महाराष्ट्रानंतर पवारांची तुतारी भिवंडीमधून वाजण्याची दाट शक्यता आहे आणि दोन टर्म खासदार राहिलेल्या कपिल पाटलांना बाळ्यामामा हे आसमान दाखवू शकतात. खरं तर मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद अत्यंत कमी आहे, त्या शरद पवार गटाची ताकद अजूनही कमी. मात्र यावेळेला शरद पवारांनी अत्यंत चलाखीने बाळ्यामामा यांना पक्षात आणून त्यांनाच लोकसभेला उभं केलंय. त्यामुळे यंदाच्या लोकसभेला बाळ्यामामा यांचा करिश्मा दिसणार का आणि पवारांची ही खेळी यशस्वी ठरणार का, जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. पण त्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला अजून तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा. नमस्कार, मी Sanjana, times of democracy T O D मराठीमध्ये तुमचं स्वागत. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जेव्हा जागा वाटपाचा तिढा सुरू होता तेव्हा खरं तर महायुतीकडून भिवंडीची जागा कपिल पाटील यांना जाईल ही काळ्या दगडावरची रेघ होती, कारण की कपिल पाटील यांचा हा हक्काचा मतदारसंघ आहे आणि दोन वेळा कपिल पाटील याच मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आलेत. मात्र दुसरीकडे महाविकास आघाडीच्या गोटात कपिल पाटलांविरुद्ध सक्षम उमेदवार मिळण्याचं चित्र नव्हतं. पवारांनी या वाटाघाटीमध्ये एंट्री केली आणि ही जागा राष्ट्रवादीची ताकद नसताना देखील राष्ट्रवादीकडे मागून घेतली. अर्थात पवारांचं राजकारण बघता यामागचं कारण काही दिवसांनंतर पुढे आलं, ते म्हणजे पवारांना या मतदारसंघात चेहरा मिळाला तो बाळ्यामामांचा. आतापर्यंत पाच वेळा पक्ष बदलण्याचा बट्टा हा बाळ्यामामांवर लागलेला आहे, पण बाळ्यामामांना याची फिकीर नाही. भिवंडीत आमदार खासदार कोणीही असो, बाहुबली असतात ते बाळ्यामामा. त्यामुळे हेच बाळ्यामामा कपिल पाटलांना कसे धूळ चारणार हे बघूयात. पहिला मुद्दा येतो तो म्हणजे मुस्लिमांचा. भिवंडी मतदारसंघामध्ये मुस्लिमांची संख्या ही लक्षणीय आहे आणि नुसती लक्षणीय नाही तर मुस्लिम मतदारांचं मतदान हे या मतदारसंघामध्ये कायम निर्णायक ठरत आले. त्यामुळे मुस्लिम समाजाविषयी पंतप्रधानांकडून जी काही वक्तव्य केली गेली ती कपिल पाटलांना मतदारसंघामध्ये महागात पडणार आहेत. शरद पवारांची धर्मनिरपेक्ष असलेली प्रतिमा ही बाळ्यामामांना नक्कीच फायद्याची ठरणार आहे आणि त्यामुळे भिवंडी मतदारसंघातील एक गठ्ठा मुस्लिम मतं ही बाळ्यामामाकडे फिरू शकतात आणि याचा फटका बसू शकतो तो कपिल पाटलांना. त्यानंतर दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे महाविकास आघाडीने दाखवलेली अभूतपूर्व अशी एकजूट. भिवंडी लोकसभा मतदारसंघामधले मविआतले सगळे घटक पक्ष हे आपापसातले मतभेद विसरून एकत्र आलेत. मग त्यात उद्धव ठाकरे यांच्या बाजूने जी काही सहानुभूतीची लाट कायम आहे त्याचा फायदा बाळ्यामामांना होणार आहे. त्याशिवाय शरद पवारांना अख्ख्या निवडणुकीत जे भावनिक कारणावरती मतदान झालं त्याचाही फायदा हा बाळ्यामामांना होणार आहे.
दुसरीकडे बाळ्यामामा हे स्वतः बाहुबली आहेत. मणी आणि मसल हे दोन्ही मुद्दे त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे त्यांच्या वैयक्तिक करिश्मा या मतदारसंघात आहे. त्यामुळे या सगळ्या घटकांचा एकत्रित फायदा हा बाळ्यामामांना भिवंडी लोकसभा मतदारसंघात होणार आहे. दुसरीकडे कपिल पाटील यांना मात्र अंतर्गत राजकारणाने चांगलंच त्रस्त केले. शिवसेना हा जरी कपिल पाटलांसोबत असला तरी स्थानिक राजकारणामध्ये शिंदे यांच्या शिवसेनेच्या आमदारांची कपिल पाटलांबरोबर फारसं जमत नसल्याने त्यांनी कपिल पाटील यांच्या निवडणुकीच्या मार्गात आडकाठी घातली असेल तर आश्चर्य वाटणार नाही. तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे मतदानातला वाढलेला टक्का. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये शहापूर सारख्या विधानसभा मतदारसंघातून तब्बल दहा टक्के मतदान वाढलं. शहापूरमधले मतदान भिवंडीतल्या निकालावर नक्कीच परिणाम करेल असं बोललं जातं. शहापूरमधून अजित पवार गटाचे दौलत दरोडा हे आमदार आहेत. त्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीची ताकद आहे, पण आता ही राष्ट्रवादीची ताकद शरद पवारांची की अजित पवारांची यावर मात्र शिक्कामोर्तब झालेला नाहीये. त्यामुळे राष्ट्रवादीच्या मतदारसंघातून वाढलेलं मतदान हे जर बाळ्यामामा यांच्या पारड्यात गेलं तर भिवंडी लोकसभा मतदारसंघातला निकाल हा चमत्कार घडवू शकतो. याशिवाय Niliesh sambare हे अपक्ष उमेदवार म्हणून या मतदारसंघात उभे आहेत. याच्यामुळे जे काय मतदानाचं विभाजन होईल त्याचा फटकाही कपिल पाटलांना बसू शकतो. त्यामुळे कपिल पाटलांचं भवितव्य हे मतदान पेटीत बंदिस्त असलं तरी चार जूनला या संदर्भातला अधिकृत निकाल आपल्याला कळेल. त्यामुळे भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये बाळ्यामामाची तुतारी वाजणार का, कपिल पाटलांचं कमळ उमलणार, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि आमचं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा.